डान्स कशाला मारती, उड्या मारा असं तू कधी बघावं तो पैशासाठी मागच लागती.
नाही. हा.
आता त्या दिवशी सगळं सामान आणलंय ना, हं काय आणलंय साय आणलंय, मग देईल तड म्हणे.
आ, त्यात काय आणलंय?
काय पैसे झाडाला लागतात काय तुम्ही सांगा बरं.
मला काय माहित. कामाला गेल्यावर मग येते, झाडाला लागत नाही.
सगळं लाइटिंग काढून ठेवू. ही दरवाजाची काढ, ही बाहेरची राहू दे. खरंच काढून टाक, उगाच नको वाटोळ करायचं, परत लागतंय आणखीन काढ.
राहू द्या की आजच्या दिवस.
अगं ते उगाच पट्टी निघते ना इकडं तिकडं, खराब होऊन जाईल म्हणून भीती वाटते मला. त्या दरवाजात चेंबले फिमले तर
ती काल एक काल एक बाईनं सांगितलंय मला, इथलीच बाई, काय करायचंय, इथलं जे दोन कोंड्या आहेत ते ते काढून टाकायचं, नंतर त्यांच्यासारखं दरवाजा बसतोय की चांगला.
काय त्यांचं काय एवढं बिळाचं नाही आणि एवढं सण त्यात कपाट तर घुसल काय, तसलं बारकं बसून काय करायचं. दरवाजा बसवला की चांगलाच बसवायचा.
तसं नाही म्हणत मी, ही फोडायची आणि तोडायची गरजच लागत नाही.
हम्म पण काय गरज काय आली पण सध्या
ही पत्र लागायलंय ना सगळ्यांना खाली.
त्याला चेंबून टाकायचं खालून.
हा
आपल्याकडे तर पैसे नसतात, मग पुढची गोष्टी करायच्या नाही असं वाटतंय मला. अंतरून बघून पाय पसरावं एवढं. तो फॅन बंद कर ग, फॅन बंद कर ना, मला आतमध्ये यायचंय. हिच तुम्हाला सांगतो पूजाचं एक नियम.
हा, हा, हा. काय नाही.
जवळ काय येते एवढ्या लांब हो की. सकाळपासनं उठले काय काम करत नाही ना काय नाही, फक्त दूध काढू लागती तेवढंच खरं.
हा मी
जे किरकिर करते जे किरकिर करते तोंड तिचं काय बंद नाही. आणि कवा धरणं तिथं माणसात बसलोय, आली पैसे द्या पैसे द्या पैसे द्या, साबण फिबण आहे फर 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 धुवून काढायचं कपडे, निर्माण साबण निर्माण साबण.
कोणाचा
तुला अक्कल तर आहे का? त्या दिवशीच पुढं आणलाय की खोटी कशी बोलायली तू.
तसं बोलल्यावर माझं डोकं फिरून जात.
माझ्याकडं खजिनाच आहे पैशाचा.
खरंच शपथ निर्माण आहे.
अगं पैसे त्या फ्रीजचा हप्ता भरायचा, बोकांडे आलाय हप्ता त्यो.
मी काय करू मग?
काय करू म्हणजे काय, आता आला बघ बहिणीचाच असेल,
बहिणीचं हॅलो
सारखंच फोनच येतंय, सारखं सारखं फोन आल्यावर मला येतोय राग.
हॅलो काय? हा बोलले,
ठेव मागव. ए आर्यन आर्यन
द्या मी देते त्यांच्याकडे.
थांब बाई, तुझ्यावर नाही मला विश्वास.
थांब थांब अर्धा हा राहू द्या मग तुमचे पैसे तुम्हाला.
नेलं की पलीकडच
विश्वास नाही काय कुत्र्यावर विश्वास आहे का दुसऱ्यावर विश्वास आहे? असं बोलल्यावर फोन कट करू द्या मला पहिल्यांदा.
माणसासमोर तिथं येऊन पैसे द्या पैसे द्या कवापासून मागे लागले.
कुणावर विश्वास आहे?
अरे आर्यन काय तुझं नाव?
माझ्यावर विश्वास नाही तर दुसऱ्या बाईवर असेल कुत्र कुत्रीवर विश्वास.
आ हाय हाय आर्यन जार निर्माचा पुढा आण.
हा राहू द्या, नको मला निर्माण काय साप असं दोन काढणार आहे.
विश्वास नाही म्हणजे त्या दिवशी तुला मी शंभर रुपये देऊन गेलो त्या दिवशी लक्षात ठेव, ठेव ह्यांना दे तू पन्नास आणि तू घे म्हणून, तर परत त्यातनं रुपया दिला अय आर्यन इकडे ये.
हा का शंभर रुपये? हा मग लेकरांनी फटाकडे घेत नाही बोलल्यावर पण राग येत आहे. कोण आणि मला पण रुपया दिला का? चल चला पण.
त्यो इकडे ये म्हणला ना तुला.
विश्वास नाही, खोटच बोलतील.
अरे आर्यन तुला आर्यन म्हणतोय, परत उठलो.
बायकोवर विश्वास नसेल तर को- दुसऱ्यावर विश्वास असेल.
हाय माझं दुसरी बाई मी लगीन
हा, मी धुणार पण नाही आता कपडे. तसं माझा नाम.
सगळ्याच्या आधी सुरुवात केली ती दिवाळी बनवायला.
मला येत नाही कायच करायला, मी खोट बोलते, हा पैसे चोरून घेते. <laughs>
पैसे चोरून घेते म्हणलं काय, परत आणून देत नाही म्हणलं त्यातून.
मला माहित.
मला माहित आहे. आज वहिनींशी फोनमध्ये बोलले ती तर आपल्या कल्याणच्या, बरं वाटलं ना तुला? किती दिवसापासून ती म्हणत होती, पण कसं मेळच लागत नव्हता. दादा तर इकडं कल्याण वा गावी असतोय किंवा वहिनी तर कुठं तर बाहेर असते, मग त्यामुळं ते फोनचा योगच येत नव्हता. आज झाला योग जुळून आला. दादा बोलला, वहिनी बोलल्या, ताई बोलल्या, परत दादांची चुलती ती आपली नानी ती बोलली, भैया बोलला फोनमध्ये, सगळेच बोलले. आणि मला तर म्हणतात तुझी तब्येत लय वाढायली, <laughs> सगळे तसं म्हणतात. ए आर्यन, आर्यन,
म्हणूनच म्हणते भी तुमची टक्कलच फोडायची, मला दुसरं काय करायचं नाही.
माझ्या देवाचा टक्कल आहे, टक्कल म्हणू नको. हा माहित आहे ना तुला,
मला लई आनंद झाला पण वहिनी ते बोलल्या,
वहिनी ती बोलल्यावर. <laughs> वहिनीशी बोलल्यावर का वहिनी ती बोलल्यावर
वहिनीशी बोलल्या.
आनंद मला पण झाला. मी तर कुठं बोलतोय असा फोनमध्ये, तुझ्यामुळे मी पण बोललोय आता. आणि तो पण व्हिडिओ कॉल होता ना. तर आपल्या कल्याणच्या वहिनी आहे ना, त्यांची तब्येत जरा बिघडली आहे ना, तर त्यामुळं मी जाणार होतो तिकडं. परत दिवाळीमध्येच आली ना, मग माझं असं वाट पहिलं सोयाबीनचं काम सुरू झालं, परत दिवाळी आली. आता दिवाळीचं मी इथून गेल्यानंतर त्यांची पण उगाच धावपळ, माझी पण इथं लेकरं वगैरे, ते एकतर लोक शेजार पाजारचे कधी बघावतो भांडणं काढतात. शेजारचे भावकी हे ते जे असतात ना, ते नुसतं भांडणावरतीच असतात. मग त्यामुळं मी विचार केला, मी नव्या जुन्या दिवशी कुठं जावं, नाही गेलो. माझी इच्छा आहे तिकडं जायची, पण बघू आता मी गेलोच, जर जमलंच तर मी जाऊन पण येईन. आज वार गुरुवार, माझा जमलं, माझा आत्ता पण फिक्स झालं, मी रात्री पण बसू शकतोय.
तुम्हाला तर जावा म्हणायला.
जावा म्हणतीस तू, पण बघू.
पण मी माग चोरून घेईल की काहीतरी आहे ते खिशातलं.
अगं हप्ता भरायचा मला टेन्शन आलाय.
एवढा पैसा येतोय जवळ की मी रुपया मागितलं का माझ्या जवळ द्या ठेवाय तसं म्हणले का नाही तर उगाच का कशा पाय
मी असं मी माझं मत असं होतं, ऐक, माझं मत असं होतं की हे शंभर रुपये तुझ्या हातात घेऊन तू दुकानाला गेली तर त्या शंभर मधनं परत रुपये बी आणत नाही.
हा, त्यात मी शेत दोन तीन एकर शेत घेईल तसं होईल. पण बायकोला खोट बोलायची सवय आहे, पैसे चोरून घ्यायची सवय आहे.
पैसे चोरायचा बोललो नाही मी. हे शंभर रुपये घेऊन तू तिकडे गेली की तिकडच घालून येते.
नाही, मला आज आज माहीत झालं पोटात.
ती काय करते, दुसरंच काय पण करत बसते, दुसरंच काय तर घेऊन येणार तसं करते.
नाही, मला सवय पडली हो.
जरा पैशाचं सध्याला जरा तारंबळच आहे आमची. एवढा मोठी दिवाळी गेली, मग असा आला की असा गेला ना.
एवढा पैसा आलाय सोयाबीनचा, एवढा पैसा आलाय पण मी मागितलं का? असा गेला, पण मी म्हणले का माझ्याजवळ हजार पाचशे रुपये द्या म्हणले का?
तुझ्या जवळच ठेवलेलं मी, तुझ्या जवळच होतं ते सगळं, तू परत माझ्या जवळ दिलंय.
ह ठेवले. हा, पण पण मी काढून
माझ्या जवळ दिलं नसतं तुलाच उलट मी बाजार करायला लावणार होतो, आणि सारखं तू जशी मागती तसं मी तुला मागणार होतो.
आणि मी काढून घेतले का त्याच्यातून?
मला लागतातच किती दिवसाचे वीस रुपये माझ्या खुराकासाठी, बाकी खर्च आहे का माझा?
आणि माझा खुराक कसला?
बिलकुल नाही. तुझा खुराक होय, हे आणा ते आणा हे आणा ते आणा चालूच असतंय की.
होय. नाही, माझा खुराक असा
एका पुरीला बोलवलंय मदतीला, हिला ते आपल्या का-, कामाला असायची बघा गीता, तर तिला बोलवलंय स्वयंपाकात मदत करायला हिला. अ, स्वयंपाकात म्हणजे काही काही दोन चार आयटम बनवायचे राहिले, ते रव्याचे रांडू त्यातनंच बांध बघ, दुसरा रवा आणून बांधू नको, तो जो आहे ना त्यातच बांध. सगळं मिश्रण तयार आहे.
नाही, मी चोरून खाणार आहे त्यातलं.
अ, <laughs> रव्याचं लाडू, शंकरपाळी आणि अजून काय बनवणार आहे?
माझ्या व्हिडिओ मध्ये मी सांगणार आहे, मी चोरून खायची मला सवय पडली.
तुला चोरटी म्हणत नव्हतं मी, उगाच काय पण नको बोलू.
नाही, मी दादाला पण सांगणार आहे, मला दादा उगाच काय पण म्हणतो. मी कधी पण माझ्या लग्नाला तेरा वर्ष झालं, मी खिशातनं रुपया काढला का नाही?
मी म्हणतोय काय मग तुला चोरटी म्हणलं नाही, तू विषय फिरू नको.
नाही, विषय नाही, माझं लय डोकं फिरलंय सकाळ सकाळ.
तुला काय म्हणलं मी की तू जर हे पैसे घेऊन गेली तर तू तिकडच घालून येते, माझा विश्वास नाही असं बोललो तुला. असं
विश्वास माझ्यावर नाही, कशावर विश्वास आहे आज मला सांगून दाखवा.
सण तुझा माझ्या भरोसा नाही का? विषय कुठलं कुठंच खेचायला लागलेत.
पुन्हा खेचायले नाही. माझ्या व्हिडिओ मध्ये माझ्या व्हिडिओ मध्ये पण मी तसं सांगणार आहे की मी नव बायकोवर विश्वास नाही तर कोणावर विश्वास आहे यांचं.
ए सागऱ्या, तुझ्यावरच आहे, तुझ्यावरच आहे, तुझ्यावरच आहे.
मला नको माझ्यावर विश्वास. सारखं पहिले मी दादाला पण सांगणार आहे, दादा मी काय करू, दुसऱ्यावर विश्वास नाही माझ्यावर.
हो इथं इथं फुटकुळी आहे का बघ, पण बघ तर. नाही नाही, तुझ्यावरच आहे, तुझ्यावरच आहे,
माझं लय डोकं फिरलंय आज.
तुझ्यावरच विश्वास आहे माझा.
मग होईल बाण उगाच
अगं मी काय विश्वास नाही म्हणत नव्हतो, तू घेऊन गेली की पलीकडच. ही पुन्हा त्रिशाला घेऊन जाती, रोहन आर्यन हिच्या माग माग पळत्यात.
ना
मग ते मग मी आम्हाला हे ते करून पैसे तिकडंच जरा पैसे काटकसरीनं वापरावं असं मला वाटतंय, की थोडं तर आपल्या प- जवळ राहावं. कोणती वाईट वेळ आली काय झालं तर लागत लागत्यात का नाही म्हणून. बाकी माझं तर काय <laughs> केसावर दिलं ना फेकून.
मला म्हातारी बंद मला उड्या टाकल्या ते
तेव्हा तर रोहन आर्यननं एकाचं शर्टच जाळलाय, टी शर्ट जळाला काय की.
सगळ्याच जवळ कुणाचं. मला बांगड्या घालून यायच्यात सारखं
हो की तर बघ ना, बघ तर.
नाही कोणी येतील की अजून ती तुमचा काताड पण निघून जातात, चोरून नेतील मी. कशाला सकाळ सकाळ माझं लय नाही, माझा डोकं लय फिरलाय, लागायलाय
तुला चोरून नीती बोललोय काय? लागाव म्हणूनच मारायलंय. जा की उठ.
सारखं. जरी पैसे दिल्यावर तुझ्यावर विश्वास नाही, विश्वास कुणावर आहे मला ती विश्वास नाही.
विश्वास नाही म्हणलो नाही मी. माझा विश्वास तिच्यावर आहे, तिच्यावर. काल साखळी साखळी कुठं आहे?
काल पण साखळीचा विषय परत लक्षात आणून दिला. काल साखळी यांची साखळी त्या तिथं चिचाच्या झाडाखाली पडलेली होती साखळी, आणि मी मग असं जात होती रस्त्यानं तर मला दिसली. माझ्या हातात जसं सापडली, जसं दुसऱ्याच्या हातात सापडली असती तर दिला असतं का परत?
मग काय झालं पुढं बोल.
हा पुढं बोल. आल्या आल्या माझ्या पोटात ती गोष्टच लपली नाही. तर आल्या आल्या मी म्हणले, अहो तुमची साखळी कुठे गेली? ह्याने काय म्हणतात, हा घेतली असेल काढून. काढून घ्यायला मी काय तुमच्या गळ्यातली काढून घेत?
नाही, मी काल तो व्हिडिओ पण बनवलाय, त्यात मी असा बोललोय, समज तू थोड्या वेळानं जर विचारलं असतं की साखळी कशी दिसेना गळ्यात, तर मी शोधलं असतं.
माझ्या पोटात ती गोष्ट ठेवली नाही की बाहेर काढून टाकली म्हणून.
पर तू मी आल्या आल्याच बोलली की तुमची साखळी कुठं आहे, तर मला माहित आहे की साखळी तुझ्या जवळ आहे.
ती गोष्ट माझ्या पोटात ठेवलीच नाही की बाहेर काढून टाकली की ती चूक झाली का माझी?
मला काय प्रॉब्लेम झालाय की मी जिथं बसेल ना थोडा वेळ असा पडलो की झोपच लागायली सारखंच.
सगळ्यालाच तीच प्रॉब्लेम.
रात्री पण तिथं बसलोय, मोबाईल चार्जिंगला परत लावला, मी कधी पडलो की मला झोपच लागली. चला, हा व्हिडिओ खूप मोठा झाला, बाय बाय.
माझ्या व्हिडिओमध्ये सांगेन आता मग.
ग बस.
गप्प.